अपक्ष म्हणून निवडून आलेल्या गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या कट्टर समर्थक शिवसेना नेते रामदास कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राजकारण करणाऱ्या कृपा घाग यांची दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नगरपंचायतीमध्ये एकच झुंबड उडाली होती. दापोलीकरांनी, विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. नवनिर्वाचित नगराध्यक्ष कृपा घाग यांनी यावेळेला प्रतिक्रिया देताना म्हटलं की दापोलीच्या जनतेनं आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सार्थ ठरवेन. माझ्या कार्यकाळात दापोलीच्या विकासाला प्राधान्य असेल. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि स्थानिक समस्यांवर तातडीनं उपाययोजना केल्या जातील. घाग यांच्या नेतृत्वाखाली दापोलीत आता नव्या विकास प्रकल्पांना गती मिळण्याची अपेक्षा आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत कृपा घाग यांची यावेळेला मिरवणूक काढली.
आमच्या दादाला, आमच्या भावाला मिळाला हाय मंत्रिपदाचा मान, योगेश कदमांना मिळाला हाय मंत्रिपदाचा मान.
दापोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी यावेळेला अभिवादन केलं. शमशाद खानसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.